आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात असलेल्या वडगाव इथं उभ्या ऊसाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीमुळे शेतकऱ्यांचं ऊस जळून खाक झालाय. वडगाव येथील शेतकरी भास्कर नानाराव मगर, यशवंत केरबाजी मगर, अरविंद देवराव मगर आदी शेतकऱ्यांच्या ऊसाचं प्रचंड नुकसान झालंय. आधीच अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, हळद या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं असताना शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीनं ऊसाचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आता हवालदिल झाले. दहा ते बारा महिने या ऊसाला स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळायला मोठं केलं. आधीच आमचं सोयाबीन, हळदी, कापूस अतिवृष्टीमुळे वाया गेला असून एम एस सी बीच्या निष्काळजीपणामुळं शॉर्ट सर्किट झाल्यामुळं आमचं हा नुकसान झालं आहे. आम्हालाही नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर अस्मानी सुलतानी संकटात अडकलेल्या शेतकऱ्याला आता तरी शासनानं मदत करावं अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शिवाजी सवंडकर यांनी केली आहे.
माझे भाऊ, माझे काका, आम्ही दहा महिने बारा महिने प- पोटाच्या लेकरासारखे या ऊसाला जोपासलं आणि एम एस सी बीच्या शॉर्ट सर्किटमुळे आमचा ऊस जळाला. की आम्हाला सरकारला एवढीच विनंती आहे की आमचं दुष्काळी ओल्या दुष्काळामुळं सोयाबीन गेलं, हळदी गेल्या आणि आता हे असं संकट आलं आमच्यावर. आता आम्ही इथून पुढे जगाव कसं, लेकरांना काय करावं? आम्हाला सरकारनं न्याय द्यावा, आमची एवढीच विनंती आहे सरकारला.
ठीक आहे, ओके.
आणि आमची दिवाळी गोड करा.
ठीक.
नमस्कार. आज वडगाव येथे अरविंद देवराव मगर यांच्या ऊसाला आग लागली समजताच गावातील शेतकरी, पोलीस खात्याचे कर्मचारी, एम एस सी बीचे कर्मचारी धावून आले आणि गावातील लोकांनी धावून येऊन मदत केली. पण यांचं जे नुकसान झालं ते कधीच भरून न निघण्यासारखं झालं, कारण यावर्षी शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटात अडकलेला असून सुद्धा आता हे हाती आलेला तोंडी आलेला घास निघून जाण्याची वेळ आली. कारण आता या ऊसाची हानी भरून निघूच शकत नाही, कारण एवढं मोठं नुकसान झालं. त्यासाठी सरकारनं तर भरघोस मदत करावी ही आमची सरकारला कळकळीची विनंती आहे. कारण सरकार आ- सरकारला आमची एक विनंती आहे, शेतकऱ्यांना नाही पेरा केला तर काय खाणार तुम्ही धतुरा, ही अशी वेळ आम्हाला म्हणायची आली. कारण तुमच्या या न करतेच्या धोरणामुळं शेतकऱ्या ह्या आसमानी सुलतानी संकटात अडकलाच, पण यांना आता कालच्या तुम्ही याच्यात भरघोस मदत पण केलेली नाही, ती करावी आमची ही तुम्हाला कळकळीची शेतकऱ्याकडून विनंती आहे. हेच एवढं यावेळी बोलतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.